जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम जबरदस्त झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मोबाईल स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकत असतो. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
पायी फुफा दिसलं झोपून गाडू.
तर सर्वात पहिला मित्रांनो, Alight Motion हा ॲप टेलिग्रामवर आपलं डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्याच्या नंतर इथं प्रोजेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. आपल्या टेलिग्रामवरती ऑल मटेरियलमध्ये सेक इफेक्ट आणि बीटमार्क दिलेला आहे, तर इम्पोर्ट करून घेऊन बीटमार्क ओपन करायचा आहे. तर अशा प्रकारे ओपन होऊन जाईल मित्रांनो. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला फोटो ॲड करायचा आहे मित्रांनो. तर मी ॲड करून घेतो मित्रांनो. तर मित्रांनो, ॲड केल्याच्या नंतर ना लेंथ वाढवून घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर ना फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. बॅक घेऊन फुल टच करून खाली खेचून घ्यायचं आहे मित्रांनो. या शॅडोच्या खाली घ्यायचं आहे मित्रांनो, नाहीतर पूर्ण सॉन्गवरती घ्यायचं आहे मित्रांनो. सॉन्गवरती गेल्याच्या नंतर ना इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो. ते क्लिक करून फोटोवरती क्लिक करून इथे कट करायचं आहे. कट करून यालासुद्धा खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्याच्या नंतर ना हे बघू शकता. त्यानंतर अजून एकदा प्लस एच प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून ऑल मटेरि मटेरियलमध्ये दिलेलं आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. याचीसुद्धा लेंथ वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेऊन जरा साईज छोटं करून ते लावून घ्यायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, लावून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, इथं याला खाली खेचून घ्यायचं मित्रांनो, यालासुद्धा शॅडोच्या वरती घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, तर मित्रांनो बॅक यायचं आहे. बॅक येऊन शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये जायचं आहे. पहिला इफेक्ट कॉपी करायचा आहे मित्रांनो. बॅक यायचं आहे, परत परत बीटमार्क बीटमार्कवरती जायचं आहे. पहिला फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा. बघू शकता मित्रांनो, पेस्ट झालं तर बॅक येऊन चेक इफेक्ट प्रेसेटवर क्लिक करून दुसरा शेक इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी करून बीटमार्कमध्ये येऊन दुसऱ्या फोटोला ॲड करायचं आहे मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, हे माझं लॉगो आहे, तर इथे तुमचं लॉगो लावण्यासाठी मित्रांनो कलर अँड फिलवरती क्लिक करून इथे क्लिक करून तुमचा कोणताही लॉगो लावून घ्यायचा आहे मित्रांनो. तर मी हाच लावून घेतो मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे मोबाईल स्टेटस एडिटिंग झालं मित्रांनो. तर याला सेव्ह करण्यासाठी मित्रांनो इथे क्लिक करायचं मित्रांनो. ते बघू शकता इथे कोपऱ्यात क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं मित्रांनो इथे खाली. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे सोप्या एकदम सोप्या पद्धतीने एडिटिंग शिकवली जाते, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो. असं असंच करून मित्रांनो एक हजार सबस्क्रायबर्स नक्की कंप्लीट करा मित्रांनो. तर मित्रांनो एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर ना सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. सेव्ह झाल्याच्या नंतर ना आपण व्हिडिओ बघू शकतो मित्रांनो, कसा झाला आहे तर व्हिडिओ बघण्यासाठी इथं क्लिक करायचं.
पायी फुफाटा रुतलं.
तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे झालेला आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, ही माझी विनंती आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर पुढच्या व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.